आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक पाचशे एकोणनव्वदवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. दोहीमध्ये एक घडेल विश्वासे, भातुके सरीसे मूळ तरी, करीती निरास निशेष न घडे, काही तरी ओढे चित्त माये, लौकिकाची तरी धरतील लाज, काय माझ्या काज आचरणे, अथवा कोणाचे घेणे लागे रीन, नाही तरी हीन कमी काही. व्यालीची अंगी असती वेदना, तुका मने मना मन साक्ष, करीती निरास निशेष न घडे, काही तरी ओढे चित्त माये. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण अखंड हरिनाम सप्ताह मोजे निवाडा माझं ग्रामदैवत, कारण दक्षिणमुखी हनुमंतराय आमचे भयानक चमत्कारी आहेत. माझ्या जीवनामध्ये अनेक अनुभूती आलेले आहेत. आज मला माझ्या जीवनामध्ये तिथं जाणं झालेलं नाही, कारण आमचे एक पाहुणे वारले, म्हणजे आमचे मेहुण्याचे थोरले मेहु मेहुण्याची भाऊजाई वारली, म्हणून मातीला जावं लागलं. मातीहून येणं उशीर झाला, म्हणून माझ्या जीवनामध्ये मना मन साक्षी, माझ्या मनानं मी साक्ष देत आहे. जाणं झालं नाही म्हणून हे हनुमंतरायाच्या चरणी हे भावपुष्प, शब्दरूपी भावपुष्प घरी बसूनच माझ्या जीवनामध्ये मी वाहत आहे. आणि शेवटचं चरण म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण व्यालीची अंगी असती वेदना, तुका म्हणे मना मन साक्ष. कारण प्रत्येक अभंगामध्ये गूढ असतं, कोणत्या शब्दामध्ये गूढ असतं हे कळणं म्हणजे आपला आजार कळणं आहे. नुसता आजारच कळून त्याच्यावर भागत नाही, त्याच्यावर नेमकं औषध बी त्या अभंगामध्ये दिलेलं असतं. म्हणून तो नुसता डॉक्टर तुमच्या जीवनामध्ये आजार कळाला तर त्याचं आजारावर नेमकं औषध कोणतं लागू आहे हे एक महत्त्वाचं आहे. म्हणून या जगामध्ये कोट्यावधी लोक लोकाला ज्ञान सांगतात, पण तुमचा झालेला आजाराचं निदान न लागता तुम्हाला जर औषध दिलं तर तुम्ही बरे होताल का? कधीच बरे होणार नाही. कारण मी म्हणून माझ्या जीवनामध्ये सांगतो की विज्ञानाशिवाय धर्म पांगळा आहे आणि धर्माशिवाय विज्ञान आंधळं आहे. म्हणून आजकाल तुमच्या जीवनामध्ये बोलायचं असेल तर धर्म आणि विज्ञान हे दोन्ही एकच आहेत. पण महाराजांनीही त्यांच्या जीवनामध्ये प्रत्येक साधू संतांनी प्रत्येक अभंगामध्ये मर्म सांगितलेला आहे.
मर्म म्हणजे त्याच्यावर इलाजही सांगितलेला आहे, कोणतं औषध लागू आहे आणि ते औषध तुमच्या जीवनामध्ये ते केलं पाहिजे. मी म्हणालो ना शेवटचं चरण त्याच्यामध्ये मर्म आहे, कारण तुका म्हणे मना मन साक्ष. कारण ह्याच्याबद्दल आपण आता चिंतन पाहणार आहोत. कारण हे शब्दरूपी भावपुष्प हनुमंतरायाच्या चरणी माझ्या जीवनामध्ये मला व्हायचं आहे. म्हणून महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दोहीमध्ये एक घडेल विश्वासे, भातुके सरिसे मूळ तरी. कारण महाराजांनी संतामार्फत भगवंताकडे निरोप पाठविला होता. काय निरोप होता महाराजाचा? तर महाराजाचा निरोप होता की देवाला म्हणाव माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये दया निर्माण व्हावी, करुणा माझ्याबद्दल भगवंताच्या अंतःकरणामध्ये निर्माण व्हावी, भगवंतानं माझा स्वीकार करावा, मला माझ्या जीवनामध्ये हा निरोप, हे पत्र महाराजांनी संतामार्फत भगवंताकडे आणि पाठविलं होतं. आता महाराज सांगतात दोहीमध्ये एक घडेल विश्वास. महाराज सांगतात विश्वासानं सांगतात या पहिल्या चरणामधून, कारण माझा जो निरोप आहे ते संतांनी भगवंताकडे दिलेला आहे. भगवंतानं माझा निरोप वाचून माझ्या निरोपाचा स्वीकार केलेला आहे. एवढा विश्वास महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये भगवंतावरही वाटतो आणि संतावरही विश्वास वाढतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये जीवन जे चालतं हे विश्वासावरच चालतं. जर आपल्या जीवनामध्ये विश्वास नसेल, आपल्या भक्तीमध्ये विश्वास नसेल, आपली भक्ती अशी असली पाहिजे की मी दिलेला निरोप भगवंतानं तो स्वीकारच केला पाहिजे. म्हणून महाराज सांगतात माझा निरोप भगवंतानं स्वीकार केलेला आहे असा विश्वास त्यांच्या मनाला, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना पूर्ण मने मना, कारण आंतर मनाला आणि बाह्य मनाला त्यांच्या जीवनामध्ये दृढ वाटतो आणि तो वाहतुके सरीसे मूळ तरी, कारण माझा निरोप ऐकून तो भगवान पांडुरंग परमात्मा मला न्यायला नक्की मूळ पाठविणार आहे असा संकेत किंवा अशी अनुभूती त्यांच्या जीवनामध्ये त्यांना आलेली आहे किंवा संतांनी येऊन त्यांना सांगितलेलं आहे की तुमचा, कारण तुमच्याबद्दल भगवंतानं अंतःकरणामध्ये करुणा, दया, प्रेम सर्व तुमच्याबद्दल एकनिष्ठ तुमच्याबद्दल भगवंत तुम्हाला तुमच्यावर अत्यंत प्रेम करतात. तुमची एवढी करुणा भगवंताला आहे, तुमचं सर्व त्यांनी मान्य केलेलं आहे आणि स्वतः भगवंत तुम्हाला घेऊन जाण्यासाठी येणार आहेत. हा निरोप संतांनीही महाराजाला दिले दिलेला आहे, कारण महाराजाला त्यांच्या शब्दावर विश्वास होता. म्हणून आपण भक्ती करतो.
आपल्या भक्तीमध्ये आपल्या शब्दावर विश्वास आहे का नाही, हे आपलं आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये स्वतः त्यानंच केलं पाहिजे. कारण दुसऱ्यानं आत्मपरीक्षण करून काही तुमच्या जीवनामध्ये चालत नाही. म्हणून आता महाराज त्यांच्या जीवनामध्ये भगवंत कधी येणार आहे मूळ घेऊन त्याची वाट पाहत आहेत. अशी वाट आपल्या जीवनामध्ये भगवंत कधी येणार आहे, आपल्याही जीवनामध्ये आपणही वाट पाहावी, असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, करीती निरास निशेष न घडे, काहीतरी ओढे चित्त माये. आता इथं महाराज सांगतात, इथं उदाहरण दिलंय महाराजांनी दुसऱ्या चरणामध्ये. काय उदाहरण दिलंय? आपल्या जीवनामध्ये आई वडील, या जगामधले प्रत्येकाचे आई वडील त्याच्या लेकरावर किती प्रेम करतात. कितीही मुलगा चुकलेला असेल, कितीही त्या मुलानं अपराध केलेले असले, त्या आई आणि वडिलाला त्यांच्या जीवनामध्ये त्या मुलानं अपराध केलाच नाही, तो दुसऱ्याचाच मुलगा अपराध करतो. माझा मुलगा चुकीचं वागतच नाही, कारण माझ्या मुलानं कधीच अपराध करू शकत नाही, असं प्रत्येकाच्या आई वडिलाला त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या मुलाबद्दल एवढा विश्वास असतो. मात्र हा विश्वास चांगला आहे का आंधळा आहे? आपल्या जीवनामध्ये आंधळाच आहे. कारण आपण आपला जो मुलगा आहे, मग जसा जसा मोठा होईल तो त्याच्या जीवनामध्ये आधर्मानं कर्म करतो, आधर्मानं त्याच्या जीवनामध्ये वागतो. त्यावेळेस तुमच्या तो मुलगा तुमच्या हातामध्ये राहिलेला नसतो. मग या जगामध्ये तुमचीही फजिती होते आणि त्या मुलाची तर फजिती त्याच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. इथं महाराज काय म्हणतात, करीती निरास निशेष न घडे, काहीतरी ओढे चित्तमाय. माझा पांडुरंग परमात्मा तसा नाही म्हणतात. माझा जो पांडुरंग परमात्मा माझा माय बाप आहे, त्याला या जगाचं काहीच घेणं देणं नाही. माझ्या सर्व चुका त्यानं त्याच्या जीवनामध्ये माफ केलेल्या आहेत. आणि जग काय म्हणेल, कोण काय म्हणेल, आता तो जगाचा मालक आहे, ते कोण काय म्हणेल याचा त्याच्या जीवनामध्ये विचारच करीत नाही. त्याच्या चित्तामध्ये थोडासुद्धा संशय तो येत नाही. तो जगाचा मालक असल्यामुळं सहजच माझा तो स्वीकार करीत आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, लौकिकाची तरी धरतील लाज, काय माझ्या काज आचरणे. इथंही महाराजांनी उदाहरणच दिलेलं आहे. कारण या संसारामधले आई वडील त्यांच्या जीवनामध्ये ठीक आहे, लहानपणी त्या मुलावर त्यानं चुकलं तरी त्याला पांघरून घालतात, माझा मुलगा चुकीचं कर्म करीत नाही असं त्यांच्या जीवनामध्ये म्हणतात.
पण जगाच्या लाज काज तरी मग तो मुलगा जसा जसा मोठा होईल मग तो चोऱ्या करायला लागतो, खून करायला लागतो, लोकांवर बलात्कार करतो. मग तो पकडला जातो त्याच्या जीवनामध्ये. पकडलं की मग त्याला पोलीस धरून नेतात. मग त्या आईवडिलाला त्यांच्या जीवनामध्ये लाज वाटते, तोंड जगामध्ये काढावं वाटत नाही, कुठंतरी काळं तोंड करून घ्यावं असं त्यांच्या जीवनामध्ये वाटतं. मग त्यांची मुलाखत बी घेतली तर सांगतात त्याला तिकडंच फाशी द्यावी. कारण का म्हणतात ते जगाच्या लाज काज म्हणतात, तिकडंच फाशी द्यावी, तो मेलेला आहे आमच्यापासून, त्याचा आमचा कसलाच संबंध राहिलेला नाही. त्यांच्या अंतःकरणामध्ये त्या मुलाबद्दल प्रेम असतं, पण ह्या जगाच्या लाज काज त्यांच्या जीवनामध्ये हे वाक्य त्यांना बोलावेच लागतात. इथं महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं की माझा जो प पांडुरंग परमात्मा मायबाप आहे तो तसा नाही म्हणतात. तो कोणाला या जगामध्ये लाजत नाही, कोणाला तो बेत नाही, कारण त्यानं माझा स्वीकार केलेला आहे म्हणून त्याला कुणाचीच लाज वाटत नाही आणि कुणालाच तो गुमानीत नाही, कारण तो माझा कितीही अपराध त्याच्या जीवनामध्ये त्यानं पोटात घातलेले आहेत. म्हणून माझ्या अपराधाबद्दल तो तुम्ही लोक काय म्हणालात, जग काय म्हणाले किंवा इतर देव काय म्हणतात, संत काय म्हणतात, याचा तो कसलाच विचार करीत नाही आणि त्याला कुणाचीच विचारण्याची या जगामध्ये हिंमत नाही. असा तो माझा पांडुरंग परमात्मा मायबाप आहे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अथवा कोणाचे घेणे लागे ऋण, नाही तरी हीन कमी काही. महाराज इथं सांगतात माझा पांडुरंग परमात्मा जो माझा मायबाप आहे तो कसा आहे, तो कुणाचं ऋण काढीत नाही, कोणाचं दोन रुपये त्याला देणं घेणं नाही, तो जगावर सर्वावर उपकार करतो आणि कोणाचा उपकार केलेला तो त्याच्या जीवनामध्ये ठेवूनच घेत नाही. कुणी दहा रुपये त्या भगवंताला उपकार केले तर त्याला दहा कोटी देतो. असा माझा पांडुरंग परमात्मा, माझा मायबाप तो उदार आहे. म्हणून महाराज म्हणतात की त्याचं कसं आहे, अथवा कोणाचे घेणे लागे ऋण, त्याला कुणाचं या जगामधलं ऋण घेण्याची गरज नाही. आता जगाचा जो मालक आहे त्याला कुणाचं ऋण घेण्याची काय गरज पडणार आहे, त्याच्यापासूनच सगळं जग घेणार आहे. म्हणून तो कुणाचे ऋण घेत नाही, कुणाचे उपकार ठेवून घेत नाही. उपकार केले असले तर तो परतफेड करतो, नाहीतरी हीन कमी काही, तो हीन नाही, त्याच्याकडं कसलीच कमतरता नाही.
कारण त्याच्याकडं तुम्ही जे मागाल ते तुम्हाला पुरविण्याचं तो काम करतो. आणि तुम्ही कितीही हीन पापी तुमच्या जीवनामध्ये असलात आणि तुम्ही जर त्याची भक्ती केलात आणि त्याला जर तुमचा मायबाप तुमच्या जीवनामध्ये मानलात आणि त्यानं जर तुमचा एक स्वीकार केला, मग तुम्हाला तो पांडुरंग परमात्मा या जगाचं त्याला काही घेणं देणं नाही, म्हणून तो तुमचं काय करणार आहे, तुम्ही कितीही हीन असा तर तुमचा तो उद्धारच करणार आहे. तुम्हाला त्या लेकराप्रमाणे तो त्याच्या जीवनामध्ये प्रेमच करणार आहे. सर्व जबाबदारी तो स्वतःवर घेऊन तुमचं रक्षण करणार आहे, तुमचं पालन पोषण करणार आहे. मात्र तुमच्या जीवनामध्ये तुमच्या भक्तीमध्ये महाराजांनी जी सुरुवात केली, विश्वास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. भक्ती आपली त्या टोकाची असली पाहिजे. तशी जर तुमच्या जीवनामध्ये भक्ती नसल तर तो पांडुरंग परमात्मा तो तुमचा काही मायबाप होणार नाही, तुमचा काही तो स्वीकार करणार नाही, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, व्यालीची अंगी असती वेदना, तुका म्हणे मना मन साक्षे. इथंही महाराजांनी उदाहरण देऊन गूढ सांगितलेलं आहे. उदाहरण किती सुंदर दिलेलं आहे. व्यालीची म्हणजे या जगामध्ये जी माता तिच्या जीवनामध्ये बाळांत होते, म्हणजे मुलगा तिच्या पोटाला जन्माला, मुलगा मुलगी तिच्या जीवनामध्ये पोटाला येते, ती नऊ महिने नऊ दिवस त्या बाळाची वाढ करीत असताना तिच्या पोटामध्ये किंवा वाढ होत असताना त्या मातेला काय वेदना होत असतात, काय दुःख होत असतात, त्या दुःखाचं या जगामध्ये कुणीच वर्णन करू शकत नाही. नाही कितीही वर्णन केलं कारण त्या दुःखाचं, कारण ते तुमच्या मुखावाट केलेलं वर्णन ते, कारण त्याचा काही उपयोगच नाही. कारण ते दुःख आहे तिच्या जीवनामध्ये, तिनं स्वतः अनुभवलेलं आहे ते दुःख, म्हणून दुःखाचं वर्णन करून भागत नाही. ते वेदना ज्यानं सहन केलेल्या असतात त्या नऊ महिने नऊ दिवस, आणि त्याच्याबद्दल तुमच्या जीवनामध्ये कितीही बोलून काही त्याच्याबद्दल फायदा नाही. ह्याच्यामधून महाराजाला गूढ आहे. इथं काय गूढ आहे? मना मनसा तुका म्हणे मना मन साक्षी. कारण आपल्या जीवनामध्ये मना मन साक्ष म्हणजे काय? आपलं मन, अंतर्मन जे असतं, अंतर्मनाची स्वतःलाच खात्री असणे किंवा स्वतःच्या विचारांना आणि भावनांना स्वतःच सत्य मानणे, आपल्या मनाला स्वतःच्या विचारावर निर्णयावर विश्वास असणे, ठाम विश्वास असणे, कारण हे बुद्धीचं काम आहे तुमच्या जीवनामध्ये. आता आंतरमनाची साक्ष, आता आंतरमनाची साक्ष म्हणजे काय, आपण केलेले जी कर्म आहेत ती योग्यच आहेत असा स्वतःचा मनाचा विचार पूर्णपणे त्याच्यावर आपला विश्वास असतो, त्याला आपण आंतरमनाची साक्ष म्हणतो. आता स्वतःवर विश्वास, आता स्वतःवर विश्वास म्हणजे आपण काही कर्म केलं आणि मधून आपल्या जीवनामध्ये आवाज येतो त्या अंतर्मनामधून की आवाज येतो की आपला तू केलेलं कर्म योग्य आहे, असा जर आवाज आला तर आपण काय म्हणतो, मना मन साक्ष झालं. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं काय, तर गूढ काय आहे, तुमच्या मनानं कितीही साक्ष दिली म्हणून या जगामध्ये मनाला काही साक्ष देणारे चू मग चोरी करणारालाही त्यांच्या जीवनामध्ये साक्ष देतो, कारण चोरी करणाराही ते भगवंताला प्रार्थना करून माझी आज एक लाखाची चोरी कमीत कमी दहा लाख तरी त्याच्या जीवनामध्ये मिळ मिळावे म्हणून तो भगवंताची आराधना करतो, ती भगवंत त्याची पूर्ण करतो. म्हणून मना मन साक्ष नाही. महाराजांनी जी आईचं उदाहरण दिलेलं आहे, कारण त्या उदाहरणामध्ये जी वेदना आहेत तिला स्वतःला त्या वेदना तिच्या जीवनामध्ये भोगाव्या लागतात आणि ती भोगल्यानंतरच तिच्या पोटी बाळ जन्माला येतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये मनानं कितीही साक्षी दिली, मन म्हणजे सतत विचार करणारी, कारण भगवंताची प्राप्ती करण्यासाठी बुद्धी ज्ञान याच्यामधून कधीच आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. एक विचारावर हजार विचार मन निर्माण करीत राहतं आणि मनाच्या मागं तुम्ही एकदा लागल्यानंतर आणि बुद्धीच्या मागं लागल्यानंतर तुम्ही स्थिर तुमच्या जीवनामध्ये कधी होणार आहात, शांत कधी होणार आहात, निर्विचार तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कधी होणार आहात, कधीच होणार नाही. म्हणून कितीही मना मना मन साक्ष जरी तुमच्या जीवनामध्ये दिली असली, कारण त्या मातेला जी वेदना झालेली आहे तिला प्रत्यक्ष वेदना तिनं भोगलेल्या आहेत. म्हणून भगवंत प्राप्तीच्या तुमच्या जीवनामध्ये वेदना भोगाव्या लागतील, मनाला शांत करावं लाग लागेल, निर्विचार मन तुमच्या जीवनामध्ये करावं लागेल. हे मन मोकाट सुटल्यानंतर मन आणि बुद्धी, मग काय तुमच्या जीवनामध्ये बायबल असं सांगतं, कुराण असं सांगतं, गीता अशी सांगते, वेद असे सांगतात, पण अनुभूती काय आहे? अनुभूती तुमच्या जीवनामध्ये काही शून्य अनुभूती. गीता सांगते, कुराण सांगतं, बायबल सांगतं, वेद सांगतात, ही लोकाच्या अनुभूती झाल्या, तुमची स्वतःची अनुभूती शून्य अनुभूती. म्हणून जो मातेचं उदाहरण देण्याचं की तिनं नऊ महिने नऊ दिवस तिच्या पोटामध्ये त्या गर्भाला वाढविलेला आहे, ती वेदना सहन केलेल्या आहेत. तसं तुमच्या जीवनामध्ये स्वतः वेदना सहन करावं लागते. त्याला मनाला शांत करणं म्हणजे त्या माकडाला जसं समाधी लागल्यावर तू माकड शांत होईल दारू पाजविल्यालं, पण तुमचं मन तुमच्या जीवनामध्ये कधीच शांत होणार नाही. म्हणून त्या मनाला शांत करण्यासाठी किती वेदना भोगाव्या लागतील. जसं त्या मातेला तिच्या जीवनामध्ये नऊ महिने नऊ दिवस पुन्हा बाळातपणांच्या वेदना, बाळ किंवा अंत अशी जी वेदना त्या मातेला भोगावी लागते, त्यानंतरच तिच्या जीवनामध्ये बाळ मिळतो, नसता तिचा अंत होतो. एवढ्या वेदना आहेत. तसं तुमचं मन शांत करण्यासाठी एवढ्या वेदना तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये भोगल्या तर नक्कीच तुम्हाला त्या तुमच्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची आणि तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. म्हणून हे शब्दरूपी भावपुष्प दक्षिणमुखी हनुमान मंदिर निवाडा माझं ग्रामदैवत माझ्या हनुमंतरायाच्या चरणी हे, कारण अखंड हरिनाम सप्ताह मोजे निवाडा या सप्त्यानिमित्त हे शब्दरूपी भावपुष्प, कारण माझ्या मनानं मन साक्षी देऊन मला का जाता आलं नाही हे माझ्या मनामधलं हनुमंतरायाला माहीत आहे, माझी अडचण, आणि ही साक्षी मी माझ्या जीवनामध्ये घरी बसूनच हनुमंतरायाला देत आहे. ते ओळखून घेतात, ते मोठे माणसं आहेत त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून हे शब्दरूपी भावपुष्प, कारण तिथं जाऊन सेवा करता आली नाही, घरी बसून तरी त्यांची काहीतरी ऋण फेडावं, कारण मोठे माणसं आहेत, यश, कारण जगाचा मालक आहे तो ओंकार महादेवाचा अवतार आहे, अकरावा रुद्र, कारण हनुमंतरायाचा. म्हणून कारण आमचं ग्रामदैवत हनुमंतरायाच्या चरणी हे झालेलं शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणीही शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.